पोलीस ठाणे पैठणतर्फे जाहीर आवाहन. पोलीस ठाणे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ग्रामीण हद्दीतील सुजाण नागरिकांना याद्वारे police Thane Paithan M I D C ब पैठण बिडकीन पोलीस स्टेशनच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात येते की औरंगाबाद लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक दहा तीन दोन हजार चोवीसपासून ते दिनांक सहा सहा दोन हजार चोवीसपर्यंत आदर्श आचारसंहिता अंमलात असून छत्रपती संभाजीनगरसह संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार असून त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप व ग्रुपद्वारे इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comment, story, status, digital banner असे प्रकार वरील माध्यमांद्वारे करू नये. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये. डी जे वाजवणार नाहीत, फटाके फोडणार नाहीत. तसेच विनापरवाना विजय मिरवणूक काढू नये. व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन यांनी दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस ते दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्यांच्या ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन करून बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाहीत. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही व कोणी सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्यास काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यांसह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कार्यवाही करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. संजय देशमुख, पोलीस निरीक्षक, police Thane Paithan. Ishwar Jagdale, M I D C police station, Bidkin police station, Pachod police station यांच्यातर्फे आवाहन करण्यात आले आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.